नमस्कार, मी नैवेद्या अशोक बिदारी आपले भूमिपुत्र न्यूज नेटवर्कच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजमध्ये स्वागत आहे. आज वार शुक्रवार, तारीख 30 ऑगस्ट. अर्थातच नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील नागरिकांची सुवर्णक्षण म्हणजेच नांदगाव शहराच्या विकासाचा ऐतिहासिक टप्पा म्हणून उभारण्यात आलेल्या शिवसृष्टी आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी म्हणून ओळखली जाणार आहे. या शिवसृष्टीविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. नांदगाव शहराच्या विकासाचा ऐतिहासिक टप्पा म्हणून उभारण्यात आलेली शिवसृष्टी आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी म्हणून ओळखली जाणार आहे. या शिवसृष्टीत छत्रपती शिवाजी महाराजांचा 18 टन वजनाचा भव्य पुतळा उभारण्यात आला आहे, जो त्यांच्या शौर्य, धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक म्हणून अभिमानाने उभा आहे. छत्रपतींच्या जीवनातील खास प्रसंगांना भिंतीचित्रातून उजाळा देण्यात आला असून शिवसृष्टीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक प्रसंगांना उजाळा देण्यासाठी भव्य भिंतीचित्रांची निर्मिती करण्यात आली आहे. या चित्राद्वारे महाराजांच्या जीवनाची गाथा नवीन आणि येणाऱ्या पिढ्यांना समर्पितपणे सांगता येणार आहे, ज्यामुळे त्यांच्या विचाराचा आणि आदर्शाचा वारसा कायमस्वरूपी जतन होईल. 30 ऑगस्ट रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसृष्टीचे अत्यंत भव्य आणि गौरवशाली उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना पक्षाचे सचिव व उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी अशा मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि मार्गदर्शनामुळेच ही शिवसृष्टी यशस्वीपणे साकारली गेली आहे. अशी उद्घाटन सोहळ्याची भव्यता असून उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रसिद्ध सिने गायक अवधूत गुप्ते, स्वप्नील बांदोडकर, वैशाली सावंत अशा अनेक दिग्गज आणि प्रतिभावान कलाकारांच्या सादरीकरणातून भव्य गीतसंध्याचे आयोजन करण्यात आले आहे. याशिवाय आकर्षक अशा आतिषबाजीचे आयोजन करून महाराजांच्या आगमनाची आणि उद्घाटनाच्या सोहळ्याची शोभा वाढवता येणार आहे, ज्यामुळे या सोहळ्याला एक अनोखे आणि विशेष महत्त्व प्राप्त होणार असून सांस्कृतिक कार्यक्रमाची भव्य मेजवानी ठेवण्यात आली आहे. तसेच या ऐतिहासिक सोहळ्यात येणारे प्रमुख पाहुण्यांचे विविध भारतीय संस्कृतीच्या कलापथकांच्या कौशल्यपूर्ण सादरीकरणाच्या माध्यमातून स्वागत करण्यात येणार आहे.
भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचे दर्शन घडवणाऱ्या या कलापथकांचे नृत्य, गायन आणि इतर सादरीकरणाद्वारे पाहुण्यांचे स्वागत करण्यात येणार आहे, ज्यामुळे या सोहळ्याची रंगत अधिकच वाढेल आणि ते अधिक स्मरणीय ठरेल. अशा या आगळ्या वेगळ्या पद्धतीने पाहुण्यांचे स्वागत करण्यात येणार आहे. शिवसृष्टीची संकल्पना आणि तिच्या साकारण्यासाठी आमदार सुहास अण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या अथक व परिश्रमी प्रयत्नामुळे या शिवसृष्टीच्या यशस्वीतेपणे महत्त्वपूर्ण योगदान मिळाले आहे. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी एकूण 18 कोटी रुपये खर्च केले असून 14 कोटी रुपयांचा प्रास्ताविक निधी मंजूर झाला आहे. आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली साकारलेल्या या प्रकल्पाच्या माध्यमातून नांदगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आणि कार्याचा अनुभव घेण्याची एक अद्वितीय संधी उपलब्ध करून दिली गेली आहे. आमदार सुहास अण्णा कांदे आणि अंजुमताई कांदे यांच्या दूरदृष्टीने साकारण्यात आलेली शिवसृष्टी शिवसंग्रहालय, शिवभोजनालय, आकर्षक प्रवेशद्वार व अत्यंत आधुनिक सेवाडीन थिएटर अशा विविध आणि विशेष आकर्षणांनी सज्ज आहे. या सर्व सुविधा नांदगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनाचे व कार्याचे अनुभव घेण्यासाठी उत्कृष्ट ठरणार आहे. एकंदरीतच नांदगाव विधानसभा मतदारसंघासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. शिवसृष्टीची संपूर्ण संकल्पना आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांची असून ही शिवसृष्टी नांदगाव विधानसभा मतदारसंघासाठी अत्यंत गर्वाचा आणि अभिमानाचा विषय ठरली आहे. या प्रकल्पामुळे नांदगावचे नाव महाराष्ट्रात आणि देशात नक्कीच उजळेल. आमदार सुहास अण्णा कांदे यांचे नेतृत्व आणि सौ अंजुमताई कांदे यांचे अमूल्य समर्थन यामुळे नांदगाव विधानसभा मतदारसंघाला एक नवा आणि अनोखा आयाम मिळणार आहे. तसेच येणाऱ्या तरुण पिढीला प्रेरणा देणारी शिवसृष्टी ठरणार असून या शिवसृष्टीच्या निर्मितीमुळे तरुण पिढीने निर्भय, चारित्र्यवान आणि प्रेरणादायी जीवन जगावे अशी अपेक्षा आमदार सुहास अण्णा कांदे यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले आहे की या शिवसृष्टीच्या माध्यमातून आपल्या तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर महापुरुषांचे विचार आदर्श मानून जीवन जगण्याची प्रेरणा मिळेल. आपल्या तरुणाईने निर्भयता, पराक्रम आणि नैतिकता याचा अंगीकार करावा असे माझे या शिवसृष्टीच्या माध्यमातून स्वप्न आहे. भावना व्यक्त करताना ते पुढे असे देखील म्हणाले की आधुनिक काळातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी आपल्या तरुणांनी आपल्या महापुरुषांच्या आदर्शाचे अनुकरण करावे व आपल्या राष्ट्राच्या समृद्धीसाठी आपले योगदान द्यावे.
या शिवसृष्टीच्या माध्यमातून नांदगावातील तरुण पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा आणि कार्याचा उजाळा मिळेल आणि ते आपल्या समाजासाठी, उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी प्रेरित होतील, असा दृढ विश्वास आमदार सुहासअण्णा कांदे यांनी भूमिपुत्र नेटवर्कशी बोलताना व्यक्त केला. दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.